आपण गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण वाहतूक शाखेच्या वतीने विशेष मोहीम राबवलेली होती का जेणेकरून गणपती उत्सव हा शांततेत पार पडावा यासाठी आपण कन्हैयानगर चौफुली येथे अनपेड दंड वसुली आणि काही गणपती उत्सवामध्ये काही विघ्न पडू नये यासाठी आपण वाहतुकीच्या ज्या केसेस करण्यासाठी आणि वाहन तपासण्यासाठी आपण एक प्रकारची विशेष मोहीम राबवलेली होती. त्या विशेष मोहिमेमध्ये सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत आपण त्या कन्हैयानगर चौफुली या ठिकाणी विशेष मोहीम राबवलेली असताना नवीन मोंढा या रस्त्याच्या इकडून देऊळगाव राजा रोडला एक गाडी जाण्यासाठी एक गाडी इर्टिगा, व्हाईट इर्टिगा गाडी आली. तिचा नंबर होता एम एच झिरो तीन सी बी एकोणसत्तर सत्तेचाळीस. ह्या वाहनाला कन्हैयानगर चौफुली या ठिकाणी आमच्या वाहतूक शाखेच्या लोकांनी थांबून विचारपूस केली असता त्या वाहनामध्ये आमच्या अंमलदारांना विदेशी देशी दारूचे बॉक्स आढळून आले. विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. त्याला अधिकची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव अंकित प्रभाकर वाघ, राहणार वडू वरुड, तालुका जाफराबाद या ठिकाणचा असल्याचं सांगितलं आणि त्याने सांगितलं की माझी आशीर्वाद नावाचे हॉटेल आहे, माझ्याकडे परमिट आहे. परंतु ज्यावेळेस अधिकची विचारपूस केल केली असता त्या वाहनामध्ये नऊ बॉक्स हे विदेशी दारूचे मिळून आले. जवळपास त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे बॉक्स होते. मॅकडॉल व्हिस्की, मॅकडॉल रम आणि वोडका, रॉयल चॅलेंज या विविध प्रकारच्या जवळपास नऊ बॉक्स होते आणि जवळपास एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा त्यामध्ये मुद्देमाल मिळून आलेला होता. तर सदर इसमास विचारपूस केली असता त्याच्याकडं सदर वाहनामध्ये कोणताही वाहतुकीचा दारू वाहतुकीचा परवाना नव्हता आणि त्यामुळं सदर इसमाला आपण वाहनाला आणि त्याच्या मुद्देमालासह त्याला ताब्यात घेतलं आणि चंदनझिरा पोलीस ठाणे येथे आपण त्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि भविष्यातही आपण या पद्धतीने कारवाई करत राहणार आहोत. सदर इसम हा जरी त्याच्याकडे परमिटचं परमिट बार जरी असला परंतु सदर इसम हा अवैधरित्या कोणताही आरटीओची परवानगी नसताना वाहनामध्ये सदरचा माल हा घेऊन जात होता. छत्रपती संभाजीनगर येथून येथून त्याने डीलरकडून सदरचा माल घेतलेला होता आणि तो त्याच्या हॉटेलमध्ये तो घेऊन चाललेला होता, परंतु सदर इसमाकडे कोणत्याही प्रकारचा त्या वाहनामध्ये वाहून नेण्याचा परवाना नव्हता. त्यामुळे त्या इसमावर आपण चंदनझिरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा चंदनझिरा पोलीस आता हे सध्या करीत आहे.
सर, एकूण
एकूण जप्त मुद्देमाल आपला चार लाख पासष्ट हजार तीनशे वीस रुपयाचा आपण एकूण मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामध्ये आरोपी हा अंकित प्रभाकर वाघ, राहणार वरुड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यास ताब्यात घेऊन कारवाईसाठी आपण चंदनझिरा पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. तर मी याद्वारे आपणा आपल्या चॅनलद्वारे मी जनतेला असं आवाहन करेल का आपण वाहतुकीचे नियम पाळा. आपला जीव महत्वाचा आहे. वाहतुकीचे नियम जर पाळले तर आपण आपला जीव वाचवू शकतो, आपल्या परिवारात राहू शकतो. स्वातंत्र्य आपल्याला जरी असलं, कसं वागायचं, कसं राहायचं किंवा कसं चालायचं, परंतु स्वातंत्र्य हे कुठपर्यंत मर्यादित असतं? जेव्हा आपल्या स्वातंत्र्यामुळं दुसऱ्याच्या स्वातंत्र्याला मर्यादा येते तेव्हा आपलं स्वातंत्र्य आपण दुसऱ्याचं स्वातंत्र्य हिरावतो, म्हणजेच आपण बेकायदेशीर कृती करतोय हे आपण गृहीत धरायचं आहे. तरी सर्व पालकांना, सर्व वाहनधारकांना, वाहन मालकांना माझी अशी विनंती आहे की आपण वाहतुकीचे नियम पाळणं गरजेचं आहे.